कारला गावचे हनुमंत शिंदे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. कारला गावच्या इतिहासातील पहिले पोलीस उपनिरीक्षक हनुमंत शिंदे यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत. औसा तालुक्यातील कारला गावचे शेतकरी विठ्ठलराव शिंदे यांनी आपल्या संघर्षमय जीवनातून दिवस रात्र काबाड कष्ट करून आपण अहोरात्र काबाड कष्ट करून आपल्या मुलांना शिक्षण दिले असून विठ्ठलराव शिंदे व त्यांच्या पत्नी यांनी खूप दिवसापासून आपल्या मुलाला अधिकारी करण्याचं स्वप्न पाहिले होते. याच स्वप्नाला आकार देण्यासाठी हनुमंत शिंदे यांनी एकाग्रतेने अभ्यास करत आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करीत महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या पी एस I परीक्षेत दोनशे सहावी रँक घेतल्याने काल कारला गावात गावचे ग्रामस्थ व सहकारी मित्राच्या वतीने ढोलताशाच्या गजरात डीजेच्या तालावर वाजत गाजत हनुमंत शिंदे यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त करण्यात आलाय. यावेळी कारला ग्रामस्थांनी हनुमंत शिंदे यांचे कौतुक करत हनुमंत शिंदे यांच्या प्रयत्नाला यश आल्याने आमच्या गावचे हनुमंत शिंदे गावातील पहिले पी एस I झाले म्हणत तरुणाईने डीजेच्या तालावर ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला. हनुमंत यांची गावात मिरवणूक काढत ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास काळे, चेअरमन नागनाथ काळे, जिल्हा परिषद शालेय समितीचे अध्यक्ष शिवाजी काळे, सरपंच लक्ष्मण काळे, बाबासाहेब पाटील, संजय पाटील, नारायण काळे, संजय शिंदे, नामदेव शिंदे, व्यंकट निकम, नितीन काळे, उस्मान शेख, गोविंद बिराजदार, बाळकृष्ण सोनटक्के, प्रकाश काळे, विपुल मिटकरी, ओमप्रकाश कुनाळे, सागर गोळे, विशाल गोळे, विश्वजित पवार, संतोष येळनुरे, आकाश पारुडकर, योगेश पवार, गोपाळ मसलगे, सिद्धेश्वर सोनटक्के, अक्षय काळे, सौरभ घोडके, सागर काळे, दादासाहेब काळे, किशोर मुगळे, पवन काळे, अमर निकम, विक्रम निकम, नवनाथ घोडके, बालाजी घोडके, शुभम बिराजदार, दीपक जाधव, रोहित जाधव यांच्यासह कारला गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.